हॅलो उदयजी, थांब थांब ती नको, मी आता कळंबमध्ये आलोय, मी एकनाथ शिंदे बोलतोय. उदयजी तुम्हीच का मंत्री? हो हो साहेब बोला. मी आता कळंबमध्ये आलोय आणि कळंबच्या लोकांची एक समस्या आहे, इथलं एक हलगट दूध देत नाही, तर ह्या हलगटाचं दूध कृपा करून तेवढं काढून द्या. मग कधी होईल काम? लगेच मंत्र्यांनी सांगायचं, काय काळजी करू नका साहेब, एक चरवी भरून दूध मी दोन दिवसात आणून देतो कळंबला. कशानं हा नवा आम्हाला, काय पद्धत आहे? काय बी आलं की हॅलो. जी काम करायचंय, ज्या पदावर बसवलंय, पुन्हा ती तिजोरीच्या चाव्याचं तर लय अवघड आहे. शेट एक म्हणी माझ्या माणसाला काट मारली तर तुमच्या निधीला तुझ्या गावापाच्या घरचा आहे, निधी कुणाचा आहे? दुसरा म्हणतोय तिजोरीच्या चाव्या तुमच्याकडे असल्या तरी तिजोरीचा मालक कोण आहे? आमचा आहे. तिसरा म्हणतोय चाव्या तुमच्याकडे असला, मालक तुमच्याकडे असला तरी मधला माल आमचा आहे. म्हणजे ह्या महायुतीच्या तिन्ही महाभागाला कशाचं पडलंय? तिजोरीन माल आणि चावी. आणि ही इकडं ही इकडं उधळत इकडंच. ह्यांचं कुणाला पडलेलं बघायचं बी नाही. तिजोरी माल चावी ह्या विचाराची माणसं. अरे पण ती तिजोरीतले पैसे कुणाचे? कुणाचे?